भानगड किल्ल्याबद्दल सांगितलं गेल्यास अजूनही कोणाला असा तर्क असा 100% नाही आहे. असंख्य अशा दंतकथा आहेत, त्यामुळे सत्यता किती आहे काहीच माहिती नाही. पण आपला काल 41वा दिवस होता, आज आपला 42वा दिवस होता आणि ह्यामध्ये कालचा आणि आजचा भानगडला पोचतानाचा प्रवास पूर्णपणे मेमरी कार्डच पूर्ण खराब झालं. 3 मोबाईलमध्ये चेक केलं, रिकव्हरी करायचा प्रयत्न केला, काहीच अर्थ झाला नाही आहे, सर्व निष्फळ झालेलं आहे. खैर काही का असेना, आपण ते मुंबईला गेल्यावरती त्यावरती रिकव्हरी करायचा प्रयत्न करू. एक होता राजा आणि एक होती राणी, त्यांच्या राज्यात सर्व सुखी होती प्रजा. सगळीकडे आनंदी आनंद होता. आणि असा एक दिवस आला, दुष्ट मांत्रिकाची नजर पडली आणि त्या राजा राणीला शाप दिला. आणि मग काय, होत्याचं नव्हतं झालं. हे आपण सर्वांनी लहानपणी चांदोबाबाच्या गोष्टी वगैरे अशी पुस्तकामध्ये दंतकथा ऐकल्याच आहेत. तर असंच एक काल्पनिक पण वास्तविक सत्य दाखवणारं असं एक ठिकाण, ते म्हणजे भानगड किल्ला, जे जयपूरपासून साधारणतः 115 किलोमीटर अंतरावरती अलवर येथे जवळपास आहे. भानगड किल्ला गुगलवरती सर्च केल्यास तुम्हाला most haunted place in India, most haunted place in Asia असं तुम्हाला पाहायला भेटेल. तर मुळात या भानगड किल्ल्याचा इतिहास नेमका आहे तरी काय, तर थोडक्यात आपण जाणून घेऊया. भले तुटका फुटका का असेना, जे आहे ते तुम्हाला आता सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जयपूरजवळच असलेल्या आमेरचा राजा होता भारमल आणि आमेरचे राजे स्वतःला कछवा म्हणून राजपूत असे समजायचे. राजा भारमलच्या मुलाचं नाव भगवानदास. त्याला 2 मुलं होती, मानसिंग जो अकबराच्या दरबारात होता आणि मुघलांचा सेनापती होता, आणि माधवसिंग. अकबर आणि मानसिंग यांच्या मोहिमांमुळे माधवसिंग हा सहभागी होऊन लढला होता. 1574मध्ये अकबराने जेव्हा पूर्वेकडील मोहीम काढली तेव्हाही माधवसिंग त्याच्यासोबत होता. त्याने अकबर आणि राजा मानसिंग सोबत काश्मीर, अफगाणिस्तान, पंजाब सारख्या मोहिमांमध्ये सहभाग घेतला होता. भानगड ही याच माधवसिंगची जहागीर होती. भगवानदासने आपल्या मुलाच्या म्हणजेच माधवसिंगच्या निवासासाठी भानगड बांधला. असं सांगितलं जातं की आसपासच्या परिसरामध्ये राजधानी वसवली होती. भानगडच्या किल्ल्याबद्दल माहिती देताना आर्किओलॉजिस्ट डॉक्टर विनय कुमार गुप्ता यांनी सांगितलं आहे की हा किल्ला 1570मध्ये बांधायला सुरुवात केलेली आणि 1600च्या सुमारास हा किल्ला पूर्ण बांधण्यात आला. या शहराची रचना पाहिल्यावर जाणवतं की या गोष्टीचं नियोजन काटेकोरपणे केलेलं असावं. या किल्ल्याची आपण जर रचना पाहिल्यास तर तुम्हाला असं दिसून येईल की या किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला 3 तटबंदी ओलांडून जावं लागतं. या किल्ल्याला एकूण 5 दरवाजे आहेत.
आणि या किल्ल्यात बाजारपेठही होती. तिथे रोजच्या वापरासाठी गोष्टी विकल्या जात होत्या. सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या जोहरही बाजारात होत्या. मनोरंजनासाठी नर्तकीचा महालही असावा असं तर्क सांगतात. राज्याच्या मंत्र्यांच्या निवासस्थानं, काही धनिकांची घरंही किल्ल्यात होती. युद्धात हत्ती घोड्यांचा वापर व्हायचा, त्यामुळे किल्ल्यात स्वाभाविकपणे घोड्यांचे तबेलेही होते. अश्वशाळा होत्या. शत्रूंच्या हालचालीवर नजर ठेवावी यासाठी किल्ल्यात वॉच टॉवर देखील टेहळणीचा बुरुज असावा असं सांगितलं जातं. भानगडच्या किल्ल्यात असाही एक बुरुज आहे. कैद्यांसाठी जेलही आहे. एकूणच या राजाच्या राजधानीप्रमाणे भानगडचा थाट होता. 1720 पर्यंत इथे जवळपास 9000च्या वरती घरं होती. चांगलं हसतं खेळत हे शहर झालं होतं. मग अचानक काय झालं? हा किल्ला ओस पडायला लागला. इतका ओसाड झाला की इथे भूताखेतांचा वास आहे असं बोललं जाऊ लागलं आणि या किल्ल्याची प्रसिद्धी तशी होऊ लागली. भानगडच्या भग्नावस्थेशी अनेक वदंता, दंतकथा जोडल्या गेल्या आहेत. त्यापैकी अशा दोन प्रमुख कथा आहेत ज्या अजूनही प्रसिद्ध आहेत. ज्यामध्ये एक आहे ती माधवसिंगने भानगडचा किल्ला बांधायला घेण्याच्या आधी त्या जागी तेथे एक बाबा बालाऊनाथ यांची ध्यानाची जागा होती. पण त्यानं एक अशी अट घातली की किल्ल्यातली कोणतीही इमारत, वास्तू ही त्याच्या घरापेक्षा उंच नसावी व त्याची वास्तूची सावली त्याच्या घरावर पडून तर ती जागा निर्मनुष्य होईल. आता माधवसिंगचा नातू अजाब सिंग यांनी साधूची ही अट विसरला आणि त्याने किल्ल्याची उंची वाढवली आणि त्याची सावली साधूच्या घरावर पडली व भानगडचा विध्वंस झाला. असं म्हटलं जातं की त्या साधूची समाधी आजही भानगडच्या कुठेतरी जंगलामध्ये दडलेली आहे, पण जास्त करून ते अजून उजेडात आलेली नाही आहे. भानगडची दुसरी प्रसिद्ध कहाणी ती म्हणजे राजकुमारी रत्नावती. अतिशय सुंदर देखणी, एका मांत्रिकाचं मन तिच्यावरती जडलेलं. राजकुमारी एकदा तिच्या मैत्रिणीसोबत बाजारात गेली आणि मांत्रिकाने तिला अत्तर खरेदी करताना पाहिलं. त्याने अत्तर बदलून त्या जागी प्रेमाचा अर्क ठेवला. राजकुमारीला हा कावा कळाला आणि तिने मांत्रिकाला बदललेला अर्क एका शिळेवर ओतला आणि ती शिळा गडगडत त्या मांत्रिकावर कोसळली. तो त्या खाली चिरडून मेला. पण मरण्यापूर्वी त्याने शहराला उद्ध्वंस होण्याचा शाप दिला. नंतर मुघलांनी त्या शहरावरती आक्रमण केलं. शहराचा संहार झाला. त्यामध्ये असंख्य लोक मारले गेले. त्यामध्ये राजकुमारी रत्नावतीही वाचलेली नाही. त्या श्रापाची छाया संपूर्ण भानगडावरती पसरली आणि लोक असेच मरू लागले आणि त्यातील बरीच लोक हे नंतर अचानक पूर्णपणे गाव सोडून तेथून निघून गेले. असंही म्हटलं जातं की माधवसिंह हा इथला राजा होता व त्याची राणी होती रत्नावती. या माधवसिंह राजाची राजधानी होती भानगड. 450 वर्षापूर्वीचा हा किल्ला आहे. सिंगा सेवाडा नावाचा एक तांत्रिक होता. एक दिवस एक रात्र म्हणजे 24 तासात हा किल्ला उद्ध्वस्त होईल अशी जादू त्याने केली. इसवी सन 1605 मध्ये त्यावेळी भानगडमध्ये 14,000हून जास्त लोक राहत होते.
तांत्रिकाच्या शापानंतर राजा व निम्मी प्रजा 24 तासांच्या आत येथून बाहेर पडली. उरलेली प्रजा ही शापाला बळी पडली. ही जी जागा होती ती जुनं जयपूर म्हणून ओळखलं जात होतं, कारण इथले जे लोक होते ते आमेरला जाऊन राहिले. त्यानंतर तिथून ते जयपूरला शहर वसवलं. त्यामुळे ते नवीन जयपूर व हे जुनं जयपूर असे प्रजापती यांचं सांगणं आहे, जे येथील स्थानिक गाईड आहेत. जे काही जुने स्थानिक गाईड आहेत तर त्यांचं असं सांगणं आहे की येथे सुपर नॅचरल आणि paranormal ॲक्टिव्हिटीज ह्या घडत असतात. हा किल्ला झपाटलेला आहे असं त्यांचं सांगणं आहे. रात्री या किल्ल्यामधून चित्रविचित्र आवाज येतात. इथे जो कोणी येतो तो परत जात नाही व गायब होतो किंवा मरतो असं इथले काही स्थानिक सांगतात. इथे याआधी काही लोक मृत्युमुखी पडलेले व त्यांचे आत्मे आजही येथे भटकत आहेत असं सांगितलं जातं. अनेक शतकं लोकमानसांमध्ये रुजलेल्या तांत्रिका मांत्रिकांच्या शापांच्या कथांमुळे भानगडचा लौकिक मोस्ट हॉन्टेड म्हणून झाला आहे. भारतीय पुरातन कायद्याच्या अंतर्गत भानगड किल्ल्यावरती सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर प्रवेश हा प्रतिबंधित आहे. भानगड किल्ल्यासंदर्भात वास्तविक सत्य अजूनही कोणत्या इतिहासकाराला नेमकं असं कळालेलं नाहीये. त्यामुळे ऐतिहासिक असो, भौगोलिक असो किंवा कोणतंही कारण असो, भानगड किल्ला हा ओस पडत गेला आणि त्यामुळेच कधी काळी वैभवशाली असणारा जयपूर जुनं म्हटलं जाणारं तर असं हे नगर अचानक पूर्णपणे नासधूस झालं आणि या ओसाडवाडीच्या भूताखेतांच्या कथांमुळे हे अजूनही चित्तरंजक होऊन गेलं आणि इथला इतिहास हा पूर्णपणे काळाच्या पडद्याआड झाकला गेला. हे नेमकं खरं आहे.
काहीतरी स्पिरिच्युअल येऊ दे बाबा, काय nonstop memory card error error येते. काहीतरी येऊ देत, कॅमेऱ्यात दिसू देत आणि जगाला पण कळू देत की भानगड किल्ल्यामध्ये खरोखर भूताटकी आहे की नाही. नाहीतर मग काय वेल अँड गुड, असेल तर चांगलंच आहे, भूत पण प्रसिद्ध होतील. दोन मेमरी कार्ड फॉर्मॅट झाली आहेत आणि त्याच्याबरोबर कंटिन्युअसली आपला जो GoPro 10 आहे हँग होतोय. बऱ्याचदा SD card error repair वगैरे तर असा प्रॉब्लेम कधीच नाही आला नॉनस्टॉप. त्याचा खरंच काय भूताटकी वगैरे असेल ना तर ये बाबा आणि प्रसिद्ध हो, कारण खरं खोटं काय ते जगाला कळेल किंवा भानगडमध्ये भूताटकी आहे की नाही ती. नसेल तर वेल अँड गुड, असेल तर काय चांगलंच आहे, तुम्ही तेवढं फेमस होशाल. आपल्याला काय, आपण तर बिन पैसा प्रसिद्धीशी आपण कार्य करतो, छत्रपती शिवरायांच्या शिववारीचं काम आहे. तर खरं खोटं जगाला दाखवण्याचं आपण पूर्ण काम करतोय. तर तुम्ही नक्की असाल तर या समोर आणि जगाला दाखवा की तुम्ही नक्की आहेत या भानगड किल्ल्यावरती. आपण ते जे मंदिर बघतोय ना, तर कॅमेरा कंटिन्यूकडे इश्यू येतोय, तर कोणाला एक्सपिरियन्स माहीत नाही का आपला कंटिन्यू, तर मी शूट पण केलेलं आहे की माझा कॅमेरा कंटिन्यू रिस्टार्ट होतोय. खेर आता आपण ते मंदिर बघितलं, ते मंदिरमध्ये जायला रस्ता नाही आहे, त्या 5 वाजून गेलेले आहेत. तर असा काय अनुभव आला ना, पण कॅमेराचा जो मायनस पॉईंट आहे तो प्रॉब्लेम आला कॅमेराचा. तर चला निघूया बापीला आणि इथून काय काय कोणतं तरी गाव आहे तिथून इकडून 2 किलोमीटर आहे, तिथून मग बापी गावात जायचं आहे. तिथे रूममध्ये मुक्काम करून उद्या आपण जायचं आग्रा लाल किल्ला. माकड बघा, माकडांचा वावर जास्त आहे.